Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, M winner, Shreya, मंथन सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आपण या ठिकाणी पाहत आहोत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. सात एकोणीस अठरा झालेले आहेत. चला, थोडंसं उशीर झालेला आहे क्लास सुरू करण्यासाठी. उतारा क्रमांक आज आपण एकशे सत्याहत्तर आणि एकशे अठ्ठ्याहत्तर असे दोन उतारे स्पष्टीकरणासह त्यांची उत्तरे पाहणार आहोत. तसेच आपण दररोज एक सराव चाचणी सुद्धा आपण पाह सोडवत आहात. तुम्ही खूप छान नियमित अभ्यास करत आहात. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. ओके, बरेच जण आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा व्हिडिओ अगदी क्लिअर असेल, ब्लर दिसणार नाही किंवा अंधुक दिसणार नाही. प्रश्न पहिला, कामिनीच्या मनात कोणता विचार आला? पर्याय ए अभ्यास करण्याचा, बी खेळण्याचा, सी शाळेत जाण्याचा, डी पोहण्या पोहायला जाण्याचा. आता उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अचूक कळणार आहे, म्हणून आपण अगोदर प्रश्न आणि पर्याय वाचतो, त्यानंतर आपण उतारा वाचतो. प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर. प्रश्न दुसरा काय आहे? मुले कोणता खेळ खेळत होते? पर्याय ए हॉकी, बी लपंडाव, सी लगोरी, डी क्रिकेट. विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा उतारा परंतु खूप छान उतारा आहे, तुम्हाला आवडेल असा उतारा. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, जयने कोणाकडे चेंडू फेकला? आता चेंडूवरून आपल्याला लक्षात आलं असेल कोणता खेळ खेळत होते. पर्याय ए, जयने कोणाकडे चेंडू फेकला? शेखर, यमुना, कमला, कामिनी. पहा, एवढा सोपा प्रश्न तुम्ही म्हणाल की का दिला असेल, कारण तुमचं लक्ष आहे की नाही, तुम्ही तुम्ही लक्षपूर्वक काळजीपूर्वक उतारा वाचला की नाही यासाठी असे प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक पुढचा, उतार्यात कोणत्या प्राण्याचे नाव आले आहे? साप, विंचू, उंदीर, बेडूक. आणि प्रश्न पाचवा तुमच्या समोर, लगोरी कोणाकोणाच्या विरुद्ध होती? शेखर कामिनी, कामिनी जय, जय शेखर, यमुना जय. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय छान सोपा उतारा, सोपे प्रश्न, खूप छान खेळांवर आधारित हा उतारा आहे आणि हा उतारा विद्यार्थ्याने तयार केलेला आहे, लक्षात ठेवा. एका विद्यार्थ्याने मला पाठवलेला हा उतारा आहे, स्वतः त्याने तयार केलेला उतारा आपण आज या ठिकाणी घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर आपण उतारा प्रश्न सोडवूया. हा उतारा क्रमांक एकशे सत्याहत्तरावा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. आज खूप छान व सुंदर दिवस आहे. तसं तर आजचा सुंदर दिवस आहेच. आणि मग कामिनीच्या मनात एक विचार आला की आपण खेळायला जावे. पहा, कोणता विचार आला यावर आधारित प्रश्न होता. आणि ती खेळायला गेल्यावर बघते तर काय चांगला दहा बारा जणांचा घोळका जमला होता. ती खेळायला गेली, ग्राउंडवर असेल किंवा बाहेर असेल, तर दहा बारा जणांचा घोळका टीम जमली होती. मग काय, कामिनी हसत खेळत तिकडे गेली. मग त्यांनी लगोरी खेळायचे ठरवले. कोणता खेळ खेळायचा ठरवले? लगोरी. आणि कामिनी व शेखरने आपापले गट वाटून घेतले. पहा, कामिनी विरुद्ध शेखर म्हणजे दोन गट झाले. त्या दोन गटाचे प्रमुख एक कामिनी आणि दुसरी शेखर. आणि खेळायला सुरुवात केली. कामिनीने चेंडू फेकला. आता लगोरीमध्ये चेंडू असतो हे सर्वांना माहित आहे आणि क्रिकेटमध्ये पण चेंडू असतो हे सर्वांना माहित आहे. व लगोरी फोडली. लगोरी म्हणजे काय असतं सर्वांना माहित आहे. आताच्या विद्यार्थ्यांना लगोरी, विट्टी दांडू, गिल्ली डंडा ज्याला म्हणतो आपण, डफ, हे सर्व खेळ तुम्हाला माहिती नाही आहेत. ओके, लगोरी हा एक अत्यंत मस्त खेळ आहे. ओके, ज्याला आपण फरशीचे तुकडे एकावर एक रचायचे आणि ते चेंडूने बॉलने पाडायचे, अशा पद्धतीचा हा खेळ. कामिनीने चेंडू फेकला व लगोरी फोडली. सगळ्या चिपऱ्या इकडे तिकडे विखुरल्या. कामिनीने चिपऱ्या वेचल्या आणि तेवढ्यात शेखरच्या गटातील जय नावाच्या एका मुलाने कामिनीकडे चेंडू फेकला व कामिनी खाली वाकली व चेंडू मैदानामागच्या झाडीत गेला. चेंडू कुठे गेला? मैदानामागे एक झाडी होती, झाडीमध्ये गेला आणि चेंडू झाडीत गेला. ठीक आहे. पहा, विद्यार्थ्यांनी तयार केलेला हा उतारा असल्यामुळे काही शब्दांची पुनरावृत्ती होत आहे. तर खेळ तात्पुरता थांबवायचा हा एक खेळाचा नियम होता, आपण त्याला पॉज म्हणतो. ओके, तर तात्पुरता खेळ थांबला कारण चेंडू कुठे गेला होता? झाडीमध्ये. सगळे चेंडू शोधण्यासाठी झाडापाशी गेले. तेवढा शंकर ओरडला, अरे बापरे, साप, तो बघ. सगळी मुले तिकडे घाबरली होती. तेवढ्यात कामिनीच्या वडिलांना फोन केला. तिचे वडील तिथे आले आणि सर्पमित्राला बोलावले व त्याने सापाला पकडले व मुलांनी चेंडू शोधून परत खेळ सुरू केला. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा. सर हा चौथीत होता असं म्हणताय. ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, कामिनीच्या मनात कोणता विचार आला? पर्याय अभ्यास करण्याचा, खेळण्याचा, शाळेत जाण्याचा, पोहायला जाण्याचा. चला जान्हवी सर्वात अगोदर उत्तर. अक्षदा, जान्हवी भालेराव, ओके, मानसी, सई, समर्थ, राज, प्राची, श्रेया, वेदांत, श्रद्धा, भगत, श्र स्वराज्ञ, संकेत, समर्थ, जयराम, ओके, पंकजा, सृष्टी, कुणाल, साहिल, प्रणव कदम, ओके, भाग्यश्री सानप, भार्गवी, जयराम, ओके वैष्णवी, प्रश्न क्रमांक एकचं उत्तर आपल्याला निवडायचंय. श्रीनिवास. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी लगेच सांगणार आहे. कामिनीच्या मनात कोणता विचार आला? अभ्यास करण्याचा विचार आला का? येऊ शकतो, परंतु इथं उतारा तसा नाही, लक्षात ठेवा. खेळण्याचा मनात विचार आला का? होय. शाळेत जाण्याचा नाही किंवा पोहायला जाण्याचा नाही, तर खेळण्याचा विचार तिच्या मनात आला. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला आयुष ठाकरे, सृष्टी, संकेत, ओके, श्रुती, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, थोडंसं वेगाने घेऊया आपण. क्लास सुरू करण्यासाठी थोडासा वेळ झाला होता. मुले कोणता खेळ खेळत होते? हॉकी, लपंडाव, लगोरी, क्रिकेट. ज्यांनी प्रश्न उतारा काळजीपूर्वक वाचला नाही त्यांचं उत्तर चुकू शकतं. चला जान्हवी पवळे, पंकजा, श्रेया, साहिल, भाग्यश्री, सई, प्राची, मानसी, जान्हवी, प्रणव कदम, आदित्य, जयराम, ओके, भाग्यश्री, वैष्णवी, समर्थ, श्रुती, संकेत. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. कोणता खेळ खेळत होते मुले? हॉकी खेळत होती का? नाही. लपंडाव नाही. लगोरी खेळत होती. क्रिकेट, क्रिकेटमध्ये पण चेंडू असतो, परंतु बरेच विद्यार्थी अंदाजाने उत्तर देतात, परंतु इथं कोणीही आपल्या अंदाजाने उत्तर दिलेलं नाही. पर्याय क्रमांक सी लगोरी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, जयने कोणाकडे चेंडू फेकला? शेखरकडे, यमुनाकडे, कमलाकडे, कामिनीकडे. योग्य उत्तर निवडायचं आहे. चला विराज, प्रश्न क्रमांक टाका, उत्तर लिहा. ओके, समर्थ, जान्हवी पोळे पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. ओके, सई गडाख डी म्हणत आहे, जयराम डी म्हणत आहे, प्राची डी म्हणत आहे. ओके, भाग्यश्री सानप डी म्हणत आहे, समर्थ, लाडे, जाटे, नाव लिहित चला बेटा. श्रद्धा, श्रीनिवास, भाग्यश्री, ओके, वेदांत, ल आर्यन, श्रुती, विराज, ओके, संकेत, राज, कुशावंत कापसे. ओके बेटा, चला नाव लिहित चला. असंच नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला. तुमचे एखाद्या वेळेस नाव नाही आलं तरी चालतं, परंतु तुमच्या कमेंट जे आहेत ते रेकॉर्ड होत आहेत. ओके, तुम्ही कधीही तो व्हिडिओ जर उघडून पाहिला यूट्यूबवरती तर तुमचे नाव त्या ठिकाणी दिसतात. जान्हवी, चला व्हेरी गुड. संकेत, आता योग्य उत्तर पाहूया. जयने कोणाकडे चेंडू फेकला होता? शेखरकडे फेकला होता का? नाही. यमुनाकडे नाही, कामे कमलाकडे नाही, कामिनीकडे फेकला होता. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की या ठिकाणी कट पद्धतीने तुम्ही उत्तर निवडत चला आणि एबीसीडी हा पर्याय आहे त्याच ठिकाणी तुमच्या वहीमध्ये व प्रश्न लिहिल्यानंतर असं या ठिकाणी गोल रंगवण्याचा प्रयत्न करा. ओके, कारण मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला ओ एम आर शीट असते, उत्तरपत्रिका वेगळी असते, प्रश्नपत्रिका वेगळी असते. प्रश्नपत्रिकेतला प्रश्न क्रमांक पाहून उत्तरपत्रिकेमध्ये म्हणजे ओ एम आर शीटमध्ये आपल्याला त्याचा गोल रंगवायचा असतो. जसं की उत्तरपत्रिकेमध्ये अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक तीन असतो, पुढे ए बी सी डी अशा पद्धतीने चार पर्याय असतात. ओके, आणि ते गोल रंगवायचे असतात. आणि म्हणून तुमच्या वहीमध्ये असं लिहिलं तरी चालतं किंवा या ठिकाणी पर्याय तुम्ही लिहित आहात त्याच ठिकाणी गोल रंगवण्याचा सुद्धा प्रयत्न करत चला, म्हणजेच परीक्षेमध्ये तुम्हाला तुमचा वेळ वाचेल. ओके, तुम्ही एक गोल किती सेकंदामध्ये रंगवू शकता याचं नियोजन करा. मी पण सांगणार आहे शेवटी नवोदयची प्रश्नपत्रिका, ऐंशी प्रश्नाची प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने सोडवायची, किती वेळात सोडवायची, वेळेचं नियोजन काय करायचं हे मी पुन्हा एकदा सांगणार आहेच. चला, उतार्यात कोणत्या प्राण्याचे नाव आले आहे? साप, विंचू, उंदीर, बेडूक. कोणाचाही प्रश्न चुकणार नाही. चला, सूरज, भाग्यश्री, वेदांत, समर्थ, श्रेया, ओके, जान्हवी, चला दीक्षा, कोमल, पूजा, जान्हवी, ओके, वेदिका, तन्वी. मला माहिती आहे सर्वजण अभ्यास करत आहेत, क्लास करत आहेत. ओके, करण, कुणाल, शुभम, पृथ्वीराज, युवराज, संजीवनी. चला, खूप छान, बरेच विद्यार्थी अभ्यास करत आहेत, वहीमध्ये प्रश्न सुद्धा लिहून घेत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, दोन चार गोष्टी रोज करत चला, एक क्लास नियमित करत चला, चाचणी नियमित सोडवत चला, जनरल नॉलेजचे प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला आणि प्रत्येक विषयाच्या गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयाच्या चाचण्या आणि व्हिडिओज, सकाळचा क्लास, संध्याकाळचा क्लास नियमित करत चला. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर उतार्यात कोणत्या प्राण्याचे नाव आले आहे? पर्याय क्रमांक एक, साप. सर्वांचं अगदी बरोबर आहे, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, लगोरी कोणाकोणाच्या विरुद्ध होती? शेखर कामिनी, कामिनी जय, जय शेखर आणि यमुना जय. सोपा प्रश्न आहे, परंतु थोडंसं काळजीपूर्वक उत्तर निवडायचं आहे. चला, समर्थ प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर, व्हेरी गुड. जान्हवी पवळे, सई गडाख, आदित्य, श्रेया, साहिल, भार्गवी, जान्हवी, जयराम, देवरे, प्रणव, मानसी, समर्थ, आर्यन, सूरज, राज, रायतपुरे नाव लिहित चला, स्वराज्ञ, वेदांत, ओके, भाग्यश्री, आयुष, प्रेमराज, श्रीनिवास, कुणाल, अक्षदा, संकेत, अक्षदा, चला व्हेरी गुड, श्रद्धा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणतायत, विराज, ओके. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. लगोरी कोणाकोणाच्या विरुद्ध होती? शेखर आणि कामिनी या दोघांच्या विरुद्ध होती, कारण दोघांच्या टीम होत्या, दोघांनी टीम वाटून घेतल्या होत्या. कामिनी जय आणि शेखर जय शेखर नाही किंवा यमुना जय नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, कुशावंत कापसे, भाग्यश्री, संकेत, जान्हवी, सूरज, ओके, काय म्हणताय? सई पाच पैकी पाच बरोबर आले, समर्थ पाच पैकी पाच बरोबर आले म्हणताय, काशीद पाच पैकी पाच बरोबर आले म्हणताय, प्रणव कदम पाच पैकी पाच. चला, गोगावकर, प्राची, चला सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, लगेच आपण आता पुढच्या उताराकडे वळणार आहोत. उतारा क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरावा. ओके, दोन उतारे आपण रोज घेत आहोत. कधी एक उतारा असेल, कधी दोन उतारे असतील, ओके, कधी लाईव्ह असेल, कधी रेकॉर्डेड असेल. फक्त आपला संबंध काय आहे की काळजीपूर्वक ते उतारे सोडवणे, अभ्यास करणे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. खूप छान उतारा आहे हा सुद्धा. प्रश्न क्रमांक एक तुमच्या समोर, मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला? खडूचे तुकडे, मातीचे ढेकळे, अंकुशदार दगड, उंटाच्या केसांनी बनवलेला कुंचला. प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर, आदी मानवाने आपले विचार डॅश करून ठेवले, झाडावर, प्राण्यांच्या चमड्यावर, गुहेच्या भिंतीवर आणि जमिनीवर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, थोडंसं वेगाने घेऊया. आदी मानवाने लिहिण्यासाठी कशाचा उपयोग केला? खडूचे तुकडे आणि दगडी कोळसा, खडूचे तुकडे व झाडाचा रस, दगडी कोळसा व प्राण्यांचे रक्त, झाडांचा रस व प्राण्यांचे रक्त. योग्य उत्तर आपण नंतर पाहणार आहोत. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्त्वपूर्ण ठरतात कारण त्या साधनांमुळे तो पर्याय ए चित्र काढू शकत असे, बी दुसऱ्या माणसांची पत्रे लिहू शकत असे, सी तो जे कार्य व विचार करीत असे त्याची नोंद ठेवू शकत असे आणि डी गुहेच्या भिंतीवर चित्रित करू शकत असे. पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए मानवी संस्कृती, बी आदिमानवाचा इतिहास, सी आदिमानवाची लेखन साधने आणि डी आदिमानवाने केलेली नोंद. पहा, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, त्याचं स्पष्टीकरण मी शेवटी देणार आहे. तत्पूर्वी या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. जे विद्यार्थी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचतील त्यांच्या प्रश्नांची उत्तरे चुकणार नाहीत. हा उतारा क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरावा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. लिहिण्याची कला ही संस्कृतीच्या विकासातील महत्त्वाची बाब आहे. आपली संस्कृती आणि लिहिण्याची कला या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या दोघांचा संबंध आहे. लेखनाने मानव स्वतःचे विचार आणि कार्य यांचा संग्रह करू शकतो. लेखन आपण करून ठेवलं, आता काही विद्यार्थी उतारा लिहून तयार करून पाठवतात, तो संग्रह तयार होतो. तुम्ही कधीही जरी आपला यूट्यूब चॅनल ओपन केलं तर तो उतारा तुम्हाला दिसतो. म्हणजेच काय, तर लेखनाने मानवाचे विचार, स्वतःचे विचार आणि कार्य यांचा संग्रह आपण करू शकतो. अखेरीस पेन तयार झाले, मात्र त्यापूर्वी लिहिण्याची विविध स्वरूपाची साधने होती. शेवटी अखेरीस म्हणजे काय, शेवटी पेन तयार झाली, पेनने आपण आता लिहित आहोत, परंतु त्यापूर्वी लिहिण्याची विविध साधने होती. कोणती कोणती होती पहा. उदाहरणार्थ आदिमानव हा गुहेच्या भिंतीवर माहिती कोरण्यासाठी व चित्रे काढण्यासाठी अनुकुचित अनुकुचीदार दगडाचा उपयोग करत असे. गुहेच्या भिंतीवर, गुहेमध्ये तो राहत होता आणि त्यावर चित्र काढण्यासाठी, माहिती कोरण्यासाठी अनुकुचीदार म्हणजे टोकदार दगडाचा वापर तो करत असे. ओके, झाडाचा रस किंवा काही प्राण्यांच्या रक्तात स्वतःचे बोट बुडवून त्याचा पेन सारखा उपयोग करत असे.
पहा, झाडाचा रस घेत असे किंवा काही प्राण्यांचे रक्त सुद्धा त्याच्यात बोट बुडवायचं आणि पेनसारखा तो लिहिण्यासाठी उपयोग करत असे. ओके, पुढे जाऊया. नंतर त्यांनी मातीचे ढेकळे, माती व खडूच्या तुकड्यांचा उपयोग लिहिण्यासाठी सुरू केला. खडू म्हणजेच काय, तर पांढरे दगड, छोटे छोटे खडे सापडायचे, तो खडू म्हणून उपयोग करत असे. पुढे चिनी लोक, चिनी लोक काय करत असत, उंटाच्या शेपटीच्या, उंटाच्या शेपटी शेपटी केसांनी बनवलेल्या कुंचल्याचा उपयोग अक्षरे रेखाटण्यासाठी करत असे. ओके सर, मी तुम्हाला क्लास झाल्यावर फोन करू का? मेसेज, व्हॉट्सअप मेसेज करा, आपली काय अडचण असेल तर व्हॉट्सअपवर मी सांगेन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला? खडूचे तुकडे, मातीचे ढेकळे, अनुकुचीदार दगड, उंटाच्या केसांनी बनवलेला कुंचला. चला व्हेरी गुड. पंकजा सर्वात अगोदर उत्तर दिसत आहे. अक्षदा सी म्हणत आहे, जान्हवी पवळे सी म्हणत आहे, प्राची सी म्हणत आहे, जान्हवी भालेराव सी म्हणत आहे, साहिल, समर्थ, सई, सूरज, अक्षदा, श्रेया, भार्गवी, श्रद्धा, Vaishnavi Gawali, okay, Samarth, Aditya, Premraj, very good, Kushavant, Jairam, Viraj, Sanket, Suraj, Bhagat, Sanket, okay. चला जयराम, राज, कुणाल, प्राजक्ता, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला? खडूचे तुकडे सुरुवातीला वापरले का? नाही. मातीचे ढेकळे नाही. अनुकुचीदार दगड गुहेच्या भिंतीवर कोरण्यासाठी, चित्र काढण्यासाठी उंटाच्या केसांनी बनवलेला कुंचला हे चिनी लोकांनी बनवलं होतं आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आदिमानवाने आपले विचार डॅश करून ठेवले, झाडावर, प्राण्यांच्या चमड्यावर, गुहेच्या भिंतीवर आणि जमिनीवर. सोपा प्रश्न आहे परंतु योग्य उतारा. ओके, उतारा क्रमांक दोन, Ayush Vikas Thakare, fifth question number one three. किती पहा, अगदी व्यवस्थित कमेंट तो करत आहे. चला आदित्य, श्रद्धा, प्रसन्न, प्रेमराज, जान्हवी, प्रणव, सई, मानसी, श्रेया, संकेत, अक्षदा, आर्यन, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. काही विद्यार्थी ए सुद्धा म्हणत आहेत. आदिमानवाने आपले विचार कोठे करून ठेवले? झाडावर करून ठेवले का? नाही. प्राण्यांच्या चमड्यावर नाही, तर गुहेच्या भिंतीवर, जमिनीवर नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन, आदिमानवाने लिहिण्यासाठी कशाचा उपयोग केला? खडूचे तुकडे आणि दगडी कोळसा, दगडी तुकडे सॉरी खडूचे तुकडे व झाडाचा रस, दगडी कोळसा व प्राण्यांचे रक्त, सी झाडांचा रस व प्राण्यांचे रक्त.
ओके, जान्हवी पवळे, मानसी, ओके, श्रुती, जान्हवी भालेराव, वेदांत, समर्थ, अक्षदा, राज, सई, संध्या, प्रेमराज, आर्यन, श्रेया, भार्गवी, स्वराज, प्राची, आदित्य, पंकजा घुले, संकेत, सूरज, वेदांत, चला विराज. पहा, उत्तर देण्यामध्ये तुमच्या तुमच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे. पॉझिटिव्ह स्पर्धा ज्याला म्हणतो आपण, सकारात्मक स्पर्धा म्हणजे काय की इतरांचं पण चांगलं व्हावं, आपलंही चांगलं व्हावं, अशी एक स्पर्धा असते. ओके, स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी विचित्र स्पर्धा असते, दुसऱ्याचे पाय ओढले जातात, परंतु आपल्याकडे आपल्या माध्यमातून, मायविजनच्या माध्यमातून सकारात्मक स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. चला, very good. Suraj, Jairam, Shruti, Srushti, sorry Krishna, Suraj. योग्य उत्तर पाहूया आपण. आदिमानवाने लिहिण्यासाठी कशाचा उपयोग केला? खडूचे तुकडे आणि दगडी कोळसा. दगडी कोळसा तर तिथं नव्हताच. खडूचे तुकडे व झाडाचा रस, खडूच्या तुकड्यांनी झाडाचा रसाचा वापर केला का? नाही. दगडी कोळसा नाही. झाडांचा रस व प्राण्यांचे रक्त. अगदी बरोबर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर. मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्त्वपूर्ण ठरतात कारण त्या साधनांमुळे तो चित्र काढू शकत असे, बी दुसऱ्या माणसांची पत्रे लिहू शकत असे, तो जे कार्य व विचार करीत असे त्याचे नोंद ठेवू शकत असे. थोडंसं छोटं करतो. गुहेच्या भिंतीवर चित्रित करू शकत असे. खूप महत्वाचा प्रश्न आहे. ओके, पंकजा, जान्हवी, ओके, वेदांत, भार्गवी, अक्षदा, आदित्य, प्राची, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. प्रेमराज डी म्हणत आहे, सई, संध्या सी म्हणत आहे, ऋषिदा डी म्हणत आहे, अक्षदा सी म्हणत आहे, सूरज, चला विराज सी म्हणत आहे, प्रणव कदम सी म्हणत आहे. ओके, चला मी तुमच्या कमेंट मी पाहत आहे. श्रद्धा कोण वेगळी कमेंट करत आहे का ते पण पाहत असतो. चला आयुष ठाकरे, कुशावंत कापसे, सृष्टी, श्रुती, व्हेरी गुड, राज. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा. मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्त्वपूर्ण ठरतात कारण त्यामुळे काय होऊ शकतो, तो चित्र काढू शकत असे म्हणून का नाही, दुसऱ्या माणसांची पत्रे लिहू शकत असे म्हणून नाही, तो जे कार्य व विचार करत असे त्याची नोंद ठेवू शकतो म्हणून लिहिण्याची साधने महत्वाची आहेत. गुहेच्या भिंतीवर चित्र करू चित्रित करू शकत असे म्हणून लिहिण्याची साधने मानवाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण नाहीत, तर तो जे कार्य व विचार करतो त्याची नोंद, त्याचा संग्रह तो लिहून करू लिहून ठेवू शकतो म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, शीर्षकाचा प्रश्न. आता मायविजनचे विद्यार्थी शीर्षकाचा प्रश्न चुकत नाहीत. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? मानवी संस्कृती, आदिमानवाचा इतिहास, आदिमानवाचे लेखन साहित्य, आदिमानवाने केलेली नोंद.
योग्य उत्तर. चला मानसी, जान्हवी, पर्याय क्रमांक सी म्हणताय, समर्थ, सूरज, प्राची, श्रेया, अक्षदा, प्रणव, वैष्णवी, आर्यन, संध्या, समर्थ, जान्हवी भालेराव, पंकजा घुले, प्रेमराज, ओके, आयुष ठाकरे, सई गडाख, सूरज, वेदांत, श्रद्धा, आदित्य, सृष्टी, प्राजक्ता, अक्षदा. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते? शीर्षकाचा प्रश्न नेहमी कसा सोडवायचा आहे मी नेहमीच सांगत आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भाषा विषयामध्ये शीर्षकाचा प्रश्न नेहमी चुकत असतो. शीर्षक कसं द्यायचं? एखाद्या पाठाला, एखाद्या धड्याला आपण जसं छोटंसं नाव देतो त्याप्रमाणे शीर्षक असतं. त्या उतार्याला छोटंसं, या गोष्टीला छोटंसं नाव म्हणजे शीर्षक असतं. या उतार्याचा सारांश किंवा या उतार्यामध्ये अधिक अधिक काय सांगितलेलं आहे, कोणत्या गोष्टीवर अधिक भर दिलेला आहे, म्हणजेच काय तर शीर्षक. मानवी संस्कृतीचा या या ठिकाणी उहापोह केलेला आहे का नाही? आदिमानवाचा इतिहास या ठिकाणी सांगितलेला नाही. आदिमानवाने लेखनाची साहित्य कोणती वापरली यावर अधिक भर दिलेला आहे. आदिमानवाने केलेली नोंद नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. मी उत्तर सांगण्याच्या अगोदरच विद्यार्थी दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर लिहिलेली बरोबर दिलेली आहेत असं म्हणत आहेत. समर्थ, ओके सर समजावून द्या. काय समजावून द्यायचं आहे लक्षात आलं नाही, सांगितलं बेटा मी. ओके, या प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज दोन उतारे अगदी स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला आणि तुम्हाला जे पुस्तक पोस्ट केलं होतं ते पुस्तक मिळालं असेल तरी पण मला व्हॉट्सअपला शेअर करत चला. ओके विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रश्नपत्रिका, तेरा प्रश्नपत्रिकांचा एक संच, त्यानंतर पाचशे उतार्यावर आधारित एक पुस्तक आहे, त्यावर म्हणजेच एकशे पंचवीस प्रश्नपत्रिका आहेत उतार्यांवर आधारित, ते एक पुस्तक आणि सैनिक स्कूलसाठी एक पुस्तक, असे तीन पुस्तकं बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागवलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते पुस्तक तुम्हाला मिळालं असेल पोस्टाने तुमच्या घरी तर मला लवकरात लवकर कळवा आणि ज्यांना मागवायचं आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण नाव, पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबरसह मला व्हॉट्सअप करा. ओके, जेणेकरून आपल्याला तुम्हाला पोस्टाने पुस्तक पाठवता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.